चला, कल्लीच असेल, त्याची तल प्यायची मस्तकाला झोंबलीच असेल, येतोच मी.
मथुरे नगरीचा राजा उग्रसेना,
मथुरे नगरीचा राजा उग्रसेन,
त्याचा पुत्र कंस राजकरी मोठ्या आनंदाना, राजकरी मोठ्या आनंदाना,
राजकरी मोठ्या आनंदान, राजकरी मोठ्या आनंदान,
राजकरी मोठ्या आनंदाना, राजकरी मोठ्या आनंदाना,
राजकरी मोठ्या आनंदान, राजकरी मोठ्या आनंदान.
तोट नाही धन संपत्तीला, तोट नाही धन संपत्तीला,
तोटा नाही धन संपत्तीला, तोटा नाही धन संपत्तीला.
शिपाई त्यानं ठेवलत पाऱ्याला, शिपाई त्यानं ठेवलत पाऱ्याला.
शिपाई त्याने ठेवले पाऱ्याला, शिपाई त्याने ठेवले पाऱ्याला.
माथुरेचा बाजार बंद झाला, माथुरेचा बाजार बंद झाला.
मथुरेचा बाजार बंद झाला, मथुरेचा बाजार बंद झाला.
बातमी गेली कंस राजाला, बातमी गेली कंस राजाला.
बातमी कंस राजाला, बातमी कंस राजाला.
कंस राजा निघून चालला, कंस राजा निघून चालला.
कंस राजाने कोणी चालला, कंस राजाने कोणी चालला.
अरे एक साथ, अरे एक साथ.
अरे काय रे काय?
अरे कुठं राहिलास कुठं?
अरे आलो आलो.
अरे ये लवकर, महाराजांची वेळ झाली.
आलो आलो. गो बाये गो कुकुनी भात खाल्ल्या, गो बाये गो कुकुनी भात खाल्ल्या, बाये गो कुकुनी भात खाल्ल्या,
गो बाये गो गो बाये गो कुकुनी भात खाल्ल्या. गो बाये गो कुकुनी भात खाल्ल्या, गो बाये गो कुकुनी भात खाल्ल्या.
नायाचं नाव दे कुकू मोठा हो दे,
आयाचं खाऊ दे कुकू मोठा होऊ दे,
नायाचं नाव दे कुकू मोठा हो दे.
दे.
बाये गो कुकुनी भात खाल्ल्या, गो बाये गो कुकुनी भात खाल्ला.
गो बाये गो कुकुनी भात खाल्ला, गो बाये गो कुकुनी भात खाल्ला.
अरे एक सट पण मियालाच होतास कुठं?
काय रे? होतास कुठे म्हणजे मागच्या दारावर पारा देत होतो.
काय तिकडे मियालाच महाराज येणार, आता महाराज येण्याची वेळ झाली.
तर महाराज येऊ दे.
पण आता मागच्या दारावर होतास ना, आता परत जा मागच्या दारावर, मी पुढच्या दारावर होतो.
हो.
महाराज येण्याची वेळ होते.
मागच्या दारावर मी नाही जाणार, तर सिंहासन व्यवस्थित आहे का तर बघून ये.
हा हा सगळं व्यवस्थित आहे, जा तू.
हो का?
हा हा
हा.
मथुरे नगरीचा राजा उग्रसेन, त्याचा पुत्र कंस माझ्या नावाने सारे देव कसे थरथर थरथर कापतात.
मर तिकडं, मला काय करायचं.
माझं राज्य किती आनंदित आनंदात चालत आहे. अरे सर,
बोला महाराज. महाराजांच्या चरणी वंदन असो.
आशीर्वाद असो. नित्यानं मिळणाऱ्या गवळणी आज 12 वाजले तरी पत्ते नाही. अरे सर,
हो
काय विचारत आहे मी?
काय विचारलं? मी काय ऐकलेलं नाही.
नित्याने मिळणाऱ्या गवळणी 12 वाजले तरी पत्ते नाही.
परत ये, परत एकदा विचारा.
आता काय विचार?
हा सांगतोय सांगतोय सांगतोय. सालाला तरी माझ्या बापाला पण माहिती नाही कुणी कुठे गेले त्या.
बापाच्या गोष्टी करतो.
कुठं आणलाय लागतंय हो.
एकसठ, काय विचारत आहे?
हा अरे पण मी काय म्हणतो, मला माहित नाही, तुम्ही जाऊन त्याला विचारा ना.
तुझा जोडीदार कुठे आहे?
माझा जोडीदार तोच सांगतोय, तो मागच्या गेटवर ना पारा करतोय.
कंसाच्या सिंहासनावर बसला. एक सर, इकडे
हा मी काय म्हणतो, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, तुम्ही इकडे या.
इकडे.
निस्ता धूर आला, धूर, आग लागली तोंडात. हा हा
कंसाच्या सिंहासनावर बसला.
अरे पण त्याला मी काय करू?
सर,
हा
मीच पाहतो त्याचा समाचार.
बघा बघा, जरा चांगला तेल लावून बघा.
महाराजांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद
अरे काय बोलत आहे?
आज
पुढे पुढे
आशीर्वाद असो.
काय?
आशीर्वाद
<laughs>
वाटोला लावलं सगळं.
हे काम गरीबाच्या झोपडीला आग लागली तर तुम्ही काय कराल? पेट्रोल टाका. अरे काय बोलत आहे हा?
सांगतो सांगतो. तुमची काय कानपूर लाईन बंद झाली नाही काय? हा हो, तुमची कानपूर लाईन बंद झाली नाही काय? सारखं काय मला हे विचारता?
एक साथ जास्त खालीपणा करू नको.
हा अगो माझं सोनं तर अरे पण झाले.
पुढे.
मी काय म्हणतो, तो सांगतोय तुम्हाला, तुम्ही मला कशाला विचारता?
अरे एखाद्याची बायको चोरीला गेली तर तू काय करशील?
माझी पण घेऊन जा.
अरे काय सांगतो सांगतो, तो म्हणतोय तुमची पण पाठवा. ठीक आहे. हा
काय काय बोलत आहे? काय बोलत आहे?
काय बोलतो यालाच महाशिवरात्र आहे, तू काय दिवाळी साजरी करतोस की काय? हा
अरे
किती दिवसाचा राग काढतोय बाबा?
अरे नित्य नेहमी येणाऱ्या गावला 12 वाजले तरी पत्ते नाही.
मग आम्ही काय करू?
काय बोलत आहे तो?
त्याला सांगा, त्याला विचारा.
आम्ही काय करू म्हणजे? आम्ही काय करू म्हणजे? मथुरेचा बाजार कोणी बंद केला?
आता एक संपला, आता दुसरा संपल. आता विचार तिचा पुढे इथे इथे इथे. हा विचार विचार. काय काय माझ्या बाबतीत काय सांगतो तुला?
मथुरेचा रस्ता कोणी बंद केला?
तुम्ही माझ्या बापसान बंद केला.
बरोबर आहे, दूर नाही येत.
असाच
लागते नाही याला झोमतय.
अरे दूर नाही येत.
हा हा
असाच
बोला महाराज.
असाच जा आणि आठवा घेऊन या.
हा
पटवा मागतात जा.
कटवा नाही, कटवा नाही. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आता नंतर
ते नाही नाही, तुला मारताना तो असं असं मारतोय, मला मारताना त्याचा हात एवढा जातो, बघितलास काय?
बघितलं, आम्ही लाडाच आहे.
जातो जातो.
थांबा, एक मिनिट थांबा. ह डोक्यावर खाली ठेवते, नाही तर ह्याच्यात काय आहे त्या सगळ्याचं वाटोळं लावते. हा घ्या तुमचा बटवा.
अरे काय शाबास.
हा बटवा आणाय सांगितला.
मी तुला काय आणायला सांगितलं होतं?
बटवा बटवा बास, नाही तर माझा इकडे आठवा होईल. थांब. हा
काय आणायला सांगितलं?
बटवा.
आणि तो कशा करता?
पान सुपारी खायला.
कोणासाठी?
तुमच्यासाठी.
मी पान सुपारी खातो. लाज वाटली पाहिजे.
अरे भावाने, तुम्ही मोठी माणसं आहात, तुम्ही उद्या माणूस पण खाल. पान सुपारी खाल.
असा जा गोकुळामध्ये आणि कानाला घेऊन या.
ए थांब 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 थांब, हे जाता नाही. हा तुला मार खातोसा पुरत नाही आता, हे काय आणलंयस?
कृष्णा.
हा महाराज येऊन बघा, तुमच्या शिपायाला काय आणला नाही, येऊन बघा.
हाजीर हाजी.
हा हा बोला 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 बोला.
हाजी. कृष्णा.
कशा करता?
तुमचं हस्तान वाजवायला.
सामान बाजवायला.
चालतं उडत, चालतं उडत.
कुलकुली गेली रे बाबा, कुलकुली गेली कुलकुली.
तुला पण समजत
एक साथ
नाही? नाही नाही, थांबा थांबा. नाही सगळा बाहेर माझ्यावरच हो, माझ्यावरच. नाही ते आणला ते ना, हा मारा मला, मार मार. ए बाबा थांब, ए थांब, ए थांब,
कुलकुली साप जो थंडी उडवला.
जाऊन आणतो तुझा किसना. थांब इथंच थांब, इथं.
हो, मी इकडे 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 इकडे. मी काय म्हणतो माहितीये, आल्यापासून नाही ना म्हणून काय ठेवलं नाही, खालनं वरनं नुसतं सोलून काढलं नाही. मी काय म्हणतो, ह्याच्या अशा ठिकाणी मारते ना, ह्याला पण जरा ना भेटलं जा.
साप बिलकुल घालवला.
सत्री होऊन टाका सत्री.
साप.
अरे आग लागो तुझ्या
मामा, माझे साबण मारली तेव्हा लाज कुठे गेलेली?
अजून घालला नव्हती.
तू माझ्या तुझा रस्ता बंद केला तेव्हा तुझे कुठे लाग गेली होती?
मामा, मूर्ती लहान असली तरी कीर्ती महान आहे.
मग ऐकलं ना?
अरे काय बोलत आहे तो?
मूर्ती लहान पण कीर्ती महान.
पण मला वाटतं महाराजांची ना कानपूरला बंद झालेली, गरम गरम लसणीचं तेल घालायला हवं.
हे बंदच आहे. खाण्याला खाऊ.
एवढी कमी नसेल ना दाखव तुझा पराक्रम.
शाबास.
मामा, शिवाचा छावा लहान असला तरी जरा मोठा आहे.
अरे वा, काय बोलत आहे?
दरारा मोठा आहे दरारा.
कंसाच्या समोर कोणाचा दरारा मोठा नाही. गमेडाचा दाखव तुझा पराक्रम.
वेळ कशाला?
हॅलो, मागापासून लय मारलंयस ना, तुला दाखवतो आता, थांब. तयारीत लाग. नाही हा घातलं ना तुझ्या, म्हणजे तसं ना, हा, ऐक माझं. ए वाजव आता, तू वाजव. आता कसं जरा थंड थंड वाटत, थंड वाटत.
थंडी उडाली.
मागापासून असं गरम झालं होतं.
दाखव तुझा पराक्रम.
हा
कृष्ण आपल्या इथून पळून गेला.
तर पळून नाही गेलाय.
हा, येतोय तुझा आहे.
हे कृष्ण, तुम्ही दोघं पळून गेलात.
हा, मी पळून नव्हतं गेलेलो, तुझ्या दरवाजाचे दरवाजा उघडायला गेलेलो.
अरे काय बोलतोय? माझ्या स्वर्गाचं दार तुमचं संपलेलं आहे आता.
समजून घ्या, स्वर्गाचा दरवाजा.
कापडी कापडी
हॅलो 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 hello hello रसिक हो.